हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया चविष्ट आणि कुरकुरीत अशी भरलेली भेंडी. हे पहा, एक भेंडीचा वाटा घेतला आहे मी, तो स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे आणि त्याला असे चीर दिले आहेत आणि त्याचे आतल्या बिया वगैरे काढून घेतल्या आहे. एक वाटी खोबरं आणि एक वाटी शेंगदाणे, अर्ध लिंबू, एक चमचा तीळ आणि एक चमचा लसूण घेतले छोटे छोटे पीस करून, मूठभर कोथिंबिरी, एक चमचा मीठ, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद. आता एक कढई घेतली आहे, कढईमध्ये मी शेंगदाणे घालून घेतले आहे. ते छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे, कच्चे नाही ठेवायचे, खरपूस भाजून घ्यायचे. खूप छान होते ही भरलेली भेंडी. आणि आता बाजारात भेंडी भरपूर प्रमाणे आली आहे, भरपूर प्रमाणे आली. तुम्ही पण नक्की घेऊन या. हे पहा, याच्यामध्ये एक चमचा तीळ आणि एक चमचा लसूण घातले आहे. आता ते पण खरपूस भाजून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे एकजीव करून मस्त. खूप छान होते ही भरलेली भेंडी. एक वाटी खोबरं घालून घ्यायचं. तुमच्याकडे समजा सुकं खोबरं आहे तर सुकं खोबरं घ्या एक वाटी. मी सांगितलं तसं प्रमाण घ्या, नक्की करून पहा. माझ्याजवळ नव्हतं सुकं खोबरं म्हणून मी नाही घेतलं, ओलं खोबरं घेतलं एक वाटी आणि एक वाटी छोटी शेंगदाणे. हे पहा, खरपूस भाजून घ्यायचे, कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे खोबऱ्याचं. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालून घ्यायचं, थंड झाल्यावर घालून घ्यायचं, गरम गरम नाही घालायचं आणि अजिबात पाणी नाही वापरायचं, अजिबात पाणी नाही वापरायचं आणि सुकं वाटून घ्यायचं, एकदम असं हे वाटून घ्यायचं, भरभरीत वाटून घ्यायचं, एकदम बारीक नाही करायचं असं.
आता एक प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये ते मी वाटलेलं होतं ना सारण, त्याच्यात घालून घेते. शेंगदाणे, तीळ, लसूण आणि खोबरं आणि सुके मसाले, मूठभर कोथिंबीर आणि लिंबू. तुमच्याकडे कोकम आगळ आहे तर कोकम आगळ घेतला तरी चालेल, लिंबू घेतलं तरी चालेल. हे पहा, तर एकजीव करून घेऊया. पाणी अजिबात नाही वापरायचं. आपण ते लिंबू घातलं ना अर्ध, त्याच्यामुळे त्याला पाणी वगैरे सुटलं. पाण्याची अजिबात गरज नाही. हे पहा, एकजीव करून झालं आहे. एकजीव करून घेऊया. हे पहा, हे पहा, ते मालवणी मसाल्यामुळे कलर पहा खूप छान आला आहे सारणाला, आपल्या सुक्या वाटणला. आता आपण भेंडीमध्ये भरून घेऊया. मी आतल्या ना बिया सर्व काढून घेतल्या आहे. काढूनच घ्यायच्या, नाही तर सारण नाही राहणार आतमध्ये, म्हणून घ्यायच्या आणि घट्ट असं दाबून दाबून भरायची भेंडी. खूप छान होते. चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. कुठे समजा तुम्ही प्रवासाला वगैरे गेलात तर तरी काही होणार नाही 2-3 दिवस. हे पहा, सर्व करून झाली आहे आपली भेंडी, भरून झाली आहे. सर्व भेंड्या भरून झाल्या आहे आपल्या. आता पॅन ठेवला आहे, तो कडकडीत गरम झाला आहे. आता आरामात घालून घ्यायच्या. मी गॅस फासच ठेवला आहे, फासच ठेवायचा गॅस. 5 मिनटं झाकण मारून ठेवायचं. झाली 5 मिनटं आपली. आता आरामात परतून घ्यायची, नाही तर आतमध्ये तो मसाला आहे तो पडणार नाही तर, म्हणून एकदम घट्ट भरून घ्यायचं. तुमचे समजा मोठी भेंडी असेल तर 2 पीस करू शकतात तुम्ही. माझे छोटे छोटे होती भेंडी, मी छोटे छोटे घेतले होते भेंडी, म्हणून मी पीस नाही 2 केले.
आरामात परतून घ्यायची. एक साईड पहा खरपूस भाजली आहे, कुरकुरीत झाली आहे एक साईडने. एक साईड खूप छान भाजली आहे. आणखी 5 मिनटं ठेवायचं. हे पहा, हे पहा, मस्त साईडने मस्त भाजले आहेत, कुरकुरीत झाले आहे, खरपूस कलर आला आहे, खूप छान कलर आला आहे. हे पहा, मस्त कलर आला आहे. खूप छान कलर आला आहे. मुलांच्या टिफिनसाठी, मिस्टरांच्या टिफिनसाठी खूप छान आहे. नक्की करून पहा. हे पहा, मस्त झाली आहे, खूप छान खरपूस भाजली आहे, कुरकुरीत झाली आहे आपली भेंडी, भरलेली भेंडी. ही पहा, आपली भरलेली भेंडी करून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. मस्त खूप छान झाली आहे. ही पहा, एक तुम्हाला करून दाखवते. सारण बघा, आतमध्ये भरलं ते मस्त भाजलं आहे, खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.